पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पट्ट्याने मारहाण करत तलाक दे असे म्हणून माहेरी हाकलून जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी पतीसह 4 जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना जुलै 2022 ते आजतागायतपर्यंत फिर्यादी यांच्या सासरी कोरसगाव, तालुका अक्कलकोट येथे घडली. या प्रकरणी सानिया अशफाक बिराजदार, वय 20, राहणार कुर्बान हुसेन नगर, गुरुनानक चौक यांनी सदर बाजार पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पती अशफाक बिराजदार, सासरे लियाकत बिराजदार, दीर समीर बिराजदार, सर्व राहणार कोरसगाव अक्कलकोट, नणंद यासीन बंदेनवाज सय्यद, राहणार सोरेगाव यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. फिर्यादी सासरी नांदत असताना वरील संशयित आरोपी यांनी फिर्यादी यांना लग्नात मानपान केला नाही, तुझ्या आईने सोने घातले नाही असे बोलून चारित्र्यावर संशय घेत पट्ट्याने मारहाण केली. तसेच तलाक दे असे म्हणत फिर्यादी यांना माहेरी हाकलून देऊन सासरे लियाकत यांनी फिर्यादीला जीवे ठार मारण्याची धमकी दिली असे फिर्यादीत नमूद आहे. पुढील तपास पोलीस हवालदार इनामदार हे करत आहेत.